आता बरेच लोकांच्या बदले केले. अजित पवार, शरद पवार, छगन भुजबळ, राणे, एकनाथ शिंदे, संजय राऊत, फडणवीस, योगीराज, अमित शहा, सगळ्या लोकांच्या बदले केल्या भट्टीवर. तर सगळ्या लोकांना सांगितलं, आता पिऊन बसा म्हणतात, त्यांना आता फ्री. शिक्षण भरपूर झालं सर माझ्यात. 40 गुरुजीच्या बदले केल्यात, वर्ग कधी सोडला नाही. 9 गुरुजी नापास, एकटाच पास झालो. 11 वर्ष बालवाडीत होतो. आपण बी चांगला, तर काही कमी नाही. जात्याला फाशी, चुलीला एकादशी. 1.5 एकर जमीन आहे, ऊस पत्रावर आहे, मालदावर हिर आहे, पाईपलाईन छपरावर आहे. काही कमी नाही साहेबाला आता. आणि सगळी लोक लग्नाला चालले आता. गया निघाली, प्रयागा निघाली, राधा निघाली, गोदा निघाली, नर्मदा निघाली, अलसा निघाली, पारू निघाली, दुर्पा निघाली, हिमत निघाली, कंबर घुसली, तुमच्याकरता गाडीमध्ये बसली. जेवायला चांगलं केलं, खडी साखराची आमटी, बरबाडीचा भात, हुलग्याच्या पोळ्या, गुचीचं लोणचं, खडी साखराची आमटी, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं. आता आमची बी गाडी हागंदर उभा राहिली, बिगर चाकाची, टायर काढून उभा केली. म्हणून म्हणायचं, आता बरेच लोकांच्या बदले केले. अजित पवार, शरद पवार, छगन भुजबळ, राणे, एकनाथ शिंदे, संजय राऊत, फडणवीस, योगीराज, अमित शहा, सगळ्या लोकांच्या बदले केल्या भट्टीवर. तर सगळ्या लोकांना सांगितलं, आता पिऊन बसा म्हणतात, त्यांना आता फ्री, त्यांना आता फ्री आहे. आपल्याला अटक आहे, बघण्याला जेल आहे, ऐकणारला सजा आहे. 40 तारीख आहे, महिना 50 आहे, साल 62 आहे, जिल्हा घरातन, पोस्ट दारातन, तालुका संडासात आहे. आता नवीन सरकारने कायदा काढला मोदी साहेब आपल्या फडणवीसनं, बसने को फटफटी, पैसे काढने को सोसायटी, पहनने को हाथभट्टी, रहने को झोपड़पट्टी, खाने को हबरटी, झोपने को गोदड़ी, हगने को नरवटी, कुछ भी करो.